अठ्ठावीस जुलै रोजी तहसील कार्यालयासमोर भारतीय जनता पार्टी व भाजपा किसान आघाडीच्या वतीने Maharashtra राज्याचे माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे व वसुधा बोंडे यांच्या नेतृत्वात तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी गारपीटग्रस्तांच्या यादीत मोठा गैरव्यवहार केल्याने तहसीलदार यांना चौकशी होईपर्यंत मोर्शी येथून हटवण्यात यावे व त्यांचे शासकीय अधिकार गोठवण्यात यावे या मागणीसह शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आले. आंदोलन होणार असल्याची माहिती मिळाल्याने उपविभागीय अधिकारी नितीन हिंगोले व तहसीलदार सिद्धार्थ मोरे निवेदन घेण्यासाठी उपस्थित नव्हते. हे विशेष. उपविभागीय अधिकारी व तहसीलदार उपस्थित नसल्यामुळे डॉक्टर अनिल बोंडे यांनी सदरचे निवेदन तहसीलदार यांच्या कार्यालयामध्ये ठेवण्यात आले. इतकेच नाही तर तहसीलदाराच्या कार्यालयाला डॉक्टर बोंडे यांनी कुलूप ठोकले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष देवकुमार बुरंगे, भाजपा किसान आघाडीचे तालुका अध्यक्ष अशोक ठाकरे, मोर्शी नगरपालिकेचे उपाध्यक्ष अप्पा गेडाम, मोर्शी विधानसभा प्रभारी अजय आगरकर, ज्योतिप्रसाद मालवीय, निलेश शिरभाते, भाजपा शहर अध्यक्ष रवी मेटकर यांच्यासह भाजपा महिला आघाडीच्या महिला प्रामुख्याने या आंदोलनात उपस्थित होत्या. शेतकरी पुत्र असलेले विद्यमान आमदार शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत असून भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या पाठीशी असल्याचा आरोप सुद्धा डॉक्टर अनिल बोंडे यांनी यावेळी केला. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांच्या नेतृत्वात पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता.
अवकाळी पाऊस गारपीटचा पहिला टप्पा मोर्शीच्या तहसीलदारांनी चार महिने उशिरा दिला आणि दुसरा टप्पा जो फेब्रुवारीमध्ये आला होता तो अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेला नाही. मायवाडीमधल्या एका कोतवालाकडे काम करणाऱ्या खाजगी माणसानी ऑडिओ क्लिपमध्ये सांगितलं की हे पैसे चार लाख ऐंशी हजार रुपये त्यांनी भलत्याच लोकांच्या नावावर, ज्यांची जमीन सुद्धा नाही, त्याच्यावर टाकले, शेतकऱ्याची खोटी यादी बनवली आणि त्या ऑडिओ क्लिपमध्ये तो माणूस म्हणतो की तहसीलदार सगळं सांभाळून घेईल. आणि त्याच्यानंतर जेव्हा पाहिलं तर पिंपळखुटा मोठामध्ये शेतकऱ्यांना दुसरा टप्पा मिळाला नाही, निंबीमध्ये दुसरा टप्पा मिळाला नाही, खेडमध्ये मिळाला नाही, उदखेडमध्ये मिळाला नाही, पोरगावांमध्ये मिळाला नाही. आणि बँकेला विचारल्यानंतर बँक सांगते की पहिली यादी आणि दुसरी यादी जुळत नाही, दुसऱ्या यादीमध्ये दुसरे नाव आहे, त्याचे खाते क्रमांक दुसरे आहे आणि म्हणून हा मोठा भ्रष्टाचार एक सचिन वाझे मुंबईमध्ये निर्माण झाला, हा मोर्शीमध्ये शेतकऱ्याच्या प्रेतावरचं टाळूवरचं लोणी खाणारा हा तहसीलदार इथं निर्माण झाला आणि त्याला निलंबित केलं पाहिजे, त्याची चौकशी केली पाहिजे आणि यांना गुन्हेगाराचं शासन झालं पाहिजे, आतमध्ये टाकलं पाहिजे आणि शेतकऱ्याचे पैसे जे दुसऱ्या टप्प्याचे जे आहे ते अजूनपर्यंत मिळालेले नाही, ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले गेले पाहिजे. यासाठी आम्ही या तहसीलदाराच्या कार्यालयाला कुलूप लावलंय आणि आमचं निवेदन इथं एस डी ओ हजर नसल्यामुळे, तहसीलदार हजर नसल्यामुळे, आजही तहसीलदार हजर नाही आणि त्याच्यामुळं या तहसील कार्यालयाच्या गेटवर, या दरवाजावर आम्ही निवेदन चिटकवलेलं आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, Morshi.